नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर सगळे आनंदी राहा, सुखी राहा आणि मजेत राहा. सो आजचा आपला हा छोटासा व्लॉग आहे. आज आपण आलो आहोत मीरा भाईंदर येथील होंडा बिग विंगच्या शोरूममध्ये. सो आज या शोरूममध्ये एक स्पेशल इव्हेंट आहे, तो म्हणजे मुंबईतली पहिली वहिली NX500 इकडे आता डिलिव्हर होणार आहे. सो या इव्हेंटसाठी आपल्याला शोरूम करणं आज इथे इन्व्हिटेशन आहे. सो हा एक इव्हेंट आपण आज इथं मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. आणि त्यासोबतच इथे बाहेर आता मला CB आणि हायनेस दोन्ही मॉडेल मला आता बाजूबाजूला ओपन दिसले. सो त्यांचा आपण एक क्विक रिव्ह्यू, ते बाजूबाजूला कसे दिसतात हे पाहणार आहोत. सो व्लॉगची सुरुवात करूया या मस्त गाडीच्या सिनेमॅटिक व्ह्यूजनी. So let's go. So मित्रांनो, अजून एक मेंबर आपल्या होंडा फॅमिलीमध्ये ॲड होत आहे. सो मला माझे लॉन्चचे दिवस, म्हणजे ज्या दिवशी मी बाईक घेतली तो दिवस मला आठवत आहे. सेम कलर होतं आणि सेम माहोल होता. खूप चांगला दिवस असतो हा. सो खूप खूप मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स फॅमिलीला ज्यांनी ही गाडी घेतली आहे. फिरत राहा, हसत खेळत राहा आणि मस्त लाईफ एन्जॉय करत राहा. सो आता गाडी स्टेजवरती आली आहे आणि आता काही क्षणात आपलं डिलिव्हरीचा इव्हेंट चालू होईल. सो मित्रांनो, ही आहे ती फॅमिली ज्यांनी ही गाडी घेतली आहे. अरुण लुत्रा सर त्यांचं नाव आहे, जे पुढे चालत आहेत. त्यांच्यासोबत त्यांची आई साहेब आहे. सो मित्रांनो, असं जेव्हा आपल्या मोठ्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात तेव्हा अशा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपण आयुष्यात सहजच घेऊ शकतो. सो आता इव्हेंट चालू होईल.
3, 2, 1.
सो आता अरुण सर आणि त्यांची फॅमिली गाडीची पूजा करत आहेत. सो मित्रांनो, ही गाडी आपल्या मीरा रोडला राहणार आहे. सो आपण सरांशी लवकरच परत भेटणार आहोत, त्यांच्यासोबत राईड व त्यांचा ओव्हरऑल एक्सपिरियन्सही आपण जाणून घेणार आहोत. सो पुन्हा एकदा या फॅमिलीला खूप खूप मनापासून कॉंग्रॅच्युलेशन नवीन गाडीसाठी. आणि आता आपण वळूया आपल्या रिव्ह्यू, एक छोट्याशा रिव्ह्यू सेशनकडे.
सो मित्रांनो, शोरूममध्ये आता तुम्ही होंडाचे दोन मॉडेल तुम्हाला आता इथे समोर समोर बघायला भेटणार आहे. आता ह्या साईडला जी आहे ती नवीन CB 350 आहे आणि तिकडे आहे ती आपली प्यारी रामप्यारी कोकण कन्या आमची, म्हणजे माझी मॉडेल नाही आहे ती. पण आता ह्या दोन्ही गाडींचा एक आपण वॉक अराउंड घेऊया, म्हणजे या दोन्ही गाड्यांचा फरक तुम्हाला कळेल.
तर या गाडीचा जो फ्रंटचा जो आपला फेंडर आहे नवीन गाडीचा, तो थोडासा मोठा आहे. जे शॉक ॲब्झॉर्बर्स आहेत ते पण थोडेसे ठीक आहेत, मला डायमीटर नाही माहीत. टँक पण थोडीशी बल्जी आहे. हा आहे रिअर प्रोफाईल व्ह्यू दोन्ही गाड्यांचा. मेजर डिफरन्स आपण सायलेन्सरमध्ये बघू शकतो. याचा सायलेन्सर प्रॉपर क्लासिक सारखा आहे आणि जो हायनेसचा सायलेन्सर आहे ना त्याच्यामध्ये थंप मस्त आहे यार. म्हणजे त्या थंपला एक प्रॉपर जो बेस बोलतो ना आपण, तो बेस आहे त्या थंपमध्ये, त्यामुळे ते एक मजा येते ते बघायला. सो दोन्ही गाड्यांचं मित्रांनो जे हेडलाईट आहे ते हेडलाईट ऑलमोस्ट आयडेंटिकलच आहे, सेम दिसतंय. आणि जे आपलं मीटर कन्सोल आहे I guess तेही आहे. आणि जे हँड लिव्हर आहे त्याच्या डिझाईनमध्ये, म्हणजे हँड लिव्हरच्या डिझाईनमध्ये थोडासा चेंजेस आहे. आता हा माझावाला डिझाईन हा बऱ्यापैकी कम्फर्टेबल आहे. मी आता जेवढेही ड्राईव्ह केले ते कम्फर्टेबल वाटले मला. सो हा अजून एक डिफरन्स आहे मित्रांनो. आता हे जे नवीन CB 350 आहे त्याचा जो रेअर फेंडर आहे तोही खूप मोठा आहे. आणि हे रेअर फेंडर मित्रांनो मोठं असणार ना, हे पावसामध्ये खरंच खूप सही पडतं, कारण आता त्याच्यामध्ये एवढं चिखल नाही उडत, पण तरी हे जे असतं ना हे पूर्ण प्रॉपर तुम्हाला पावसामध्ये कव्हर करणार. आणि याचं रेअर फेंडरचं थिकनेस पण किती सही दिलं. म्हणजे आता हे हायनेसचं थोडंसं आता हे बघितल्यावरती असं वाटतं की हे थोडंसं बारीक आहे. बाकी जे लाईट कन्सोल आहे रेअरचं ती सेमच आहे, पण त्या थिकनेसमुळे एक वेगळाच लुक आला त्याला.
विशेष आभार Honda big wing Mira road या शोरूमना, ज्यांनी आपल्याला या स्पेशल इव्हेंटमध्ये बोलवलं. आणि आपल्या सगळ्यांचेही मित्रांनो खूप खूप मनापासून आभार, जे आपण चॅनलला एवढं प्रेम देत आहात. धन्यवाद.